हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हे बघा, आमची बाजरी काढण्याचं काम चालू आहे आणि काल रविवार होता, आमचे साहेब गेले होते बाजरी काढतायत, तर गेले होते चक्कर मारायला मुलांना घेऊन. मी काही गेले नव्हते, कारण रविवारचं मला बाजारला वगैरे जायचं असतं. प्रत्येक रविवारी मी जात नाही, पण आमचे साहेब मात्र न चुकता प्रत्येक रविवारी त्यांच्या आईवडिलांना भेटायला पण आणि शेताकडे चक्कर मारायला पण जात असतात, मुलांना घेऊन पण जातात. तर हे काम चालू होते. हे लोक ह्यांना म्हणत होते, साहेबांना चिडवत होते, तुम्हाला येते का साहेब बाजरी काढतात? तर ते म्हटले की हो, आणि त्यांनी लगेच विळा घेतला आणि बाजरी काढायला सुरुवात केली. आणि त्यांना वरती सांगत होते की शेतकऱ्याच्या मुलाला काही असं शिकवायला लागत नाही काम, ते का आईवडिलांचं काम पाहूनच मोठा झालेला असतो आणि जगाच्या पाठीवर शेतकऱ्याचा मुलगा कुठेही गेला तरी त्याला ते काम करता येतं आणि त्याला लाज, ते काम करण्याची लाज कधीच वाटत नाही. तर असू द्या. तर मग हे बघा, मी बाजारला गेलते आणि मस्त कोथिंबीर भेटली होती, थोडी महाग होती, पण कोथिंबीरशिवाय मला काही जमतच नाही. आणि छान हिरव्या काड्या होत्या, म्हटलं एवढी महाग कोथिंबीर काड्या तरी कशाला फेकून द्यायच्या. तशी बऱ्याचदा मी ही चटणी बनवत असते. आणि मग मी मोबाईल पण घेतला, म्हणलं चला व्हिडिओ पण शेअर करू डेली व्लॉगमध्ये. तर हे बघा, मग त्याच्यासाठी काही लागत नाही, तर कोथिंबीरच्या काड्या घ्यायच्या, चवीपुरतं मीठ, थोडीशी जिरी आणि एक कांदा घ्यायचा चिरून आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घ्यायचं एकदम बारीक, पाणी न टाकता. खूप छान होते चटणी. ही चटणी तुम्ही ब्रेडला लावून खाऊ शकता नुसती, किंवा त्याचं सँडविच पण बनवू शकता. आणि तेवढ्यात आमचे साहेब आले होते, तर मुलं म्हणाली की मम्मा काहीतरी खायला कर. तर हे म्हटले मला काही एवढी भूक नाही आहे, तू थोडंसंच कर काहीतरी. मग म्हटले काय खायला, म्हटलं चटणी केलेली आहे, काय करू. मग ते म्हटले की मग असं कर, एक ब्रेडचा पुडा आणून सँडविच बनव, तेवढ्यावर होऊन जाईल. म्हणलं अरे वा, मनात खूप खुश झाले होते मी. आणि मग मी लगेच सार्थकला पाठवलं आणि तो काय पळतच जाऊन ब्रेडचा पुडा घेऊन आला दुकानात जाऊन. आणि मग मी अशी मस्त चटणी लावली ब्रेडला आणि एक कांदा काकडी चिरली आणि त्याच्यावर ठेवून मस्त सँडविच बनवायला ठेवलं सँडविच मेकरमध्ये. तर तुम्ही म्हणाल आता तुमच्याकडे आहे सँडविच मेकर, पण असं काही नाही, तव्यावर पण खूप छान बनतं ते. तव्यावरचं पण दाखवते मी तुम्हाला. तुमच्याकडे बटर असेल तर बटर टाका, माझ्याकडचं संपलं होतं म्हणून मी तेलच वापरलं इथं तव्यावर. आणि असं तवा तापल्यावर टाकायचं तेल आणि ते ठेवायचं आणि छान होतं ते पण. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चला तर मग बाय.